उन्हाळ्यात माणसांना जशी पाण्याची गरज असते तशीच प्राण्यांना देखील असते. या दिवसांमध्ये प्राण्यांना थंड आणि स्वच्छ पाणी प्यायला द्यावं लागतं. पुरेसं पाणी मिळाल्यानं पाळीव प्राणी निरोगी, हायड्रेटेड व आनंदी राहतात. पण रस्त्यावर भटकणाऱ्या प्राण्यांना अनेकदा अन्न पाण्यासाठी वणवण भटकावं लागतं. पण आज सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात उन्हामुळे ताणलेल्या कुत्र्याची अगदी खास पद्धतीनं तहान भागवली जाते. व्हिडिओ पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हायरल व्हिडिओ हा एका पेट्रोल पंपावरचा आहे. एक तहानलेला आणि गरमीमुळे व्याकुळ श्वान पाण्याच्या शोधात पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याजवळ येतो आणि नकळत त्याला पाणी देण्याचा आग्रह करत आहे. तेव्हा कर्मचारी त्याच्या शेजारी असणाऱ्या पिंपातून श्वानाला पाणी देताना आणि त्याच्या अंगावर पाणी उडवताना आणि श्वान देखील या क्षणाचा आनंद घेताना दिसत आहे. थंड पाण्यात खेळणाऱ्या श्वानाचा हा हृदयस्पर्शी व्हिडिओ एकदा तुम्ही देखील पाहायलाच हवा. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की काम करणारा कर्मचारी एका पंपातून पाणी घेऊन कुत्र्यावरती उडवताना दिसतंय. एकदा पाणी उडवल्यानंतर तो वारंवार पाणी उडवण्यास सांगत आहे आणि पिंपाजवळ ठाण मांडून उभा राहतो. जितक्या वेळेस व्यक्ती पिंपातून पाणी उडवतो तितक्या वेळेस कुत्रा आनंदात उड्या मारताना दिसत आहे. सोशल मीडियावरती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधीर कुडाळकर यांनी हा व्हिडिओ पाहिला आणि त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती त्यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी व्यक्तीच्या श्वानाबद्दलच्या निस्वार्थ प्रेम आणि करुणेबद्दल कमेंटमध्ये कौतुक केलेलं आहे, जे सोशल मीडियावर अनेकांचं लक्ष वेधून घेत आहे.